नमस्कार, साडेअकराच्या बातमीपत्रात मी प्रज्ञा जांभेकर आपलं स्वागत करते. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. राष्ट्रपतीपदाच्या निवडणुकीसाठीची अधिसूचना जारी, उमेदवाराबाबत भाजपाचे सर्वसहमतीचे प्रयत्न, रणनीतीसाठी विरोधी पक्षांची आज बैठक. जम्मू काश्मीरमधल्या दहशतवादी हल्ल्यांच्या मालिकेत तेरा जवान जखमी. लंडनमध्ये बहुमजली निवासी इमारतीला भीषण आग, अनेक नागरिक अडकले असल्याची भीती. शेतकरी कर्जमाफीचे निकष ठरल्यानंतरच एकूण चित्र स्पष्ट होईल, वित्तमंत्री सुधीर मुनगंटीवार. जुलैपर्यंत कर्जमाफीची अंमलबजावणी न केल्यास मोठं पाऊल उचलण्याचा सरकारमध्ये घटक पक्ष असलेल्या शिवसेनेचा इशारा. आयसीसी चॅम्पियन्स करंडक क्रिकेट स्पर्धेत उपांत्य फेरीच्या पहिल्या सामन्यात पाकिस्तान आणि इंग्लंड आमने सामने. आणि ईशान्य भारताला मुसळधार पावसानं झोडपलं, मिझोराममध्ये आलेल्या पुरात आठ जणांचा मृत्यू. आता सविस्तर वृत्त. राष्ट्रपती पदाच्या निवडणुकीचे उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी निवडणूक आयोगानं आज अधिसूचना जारी केली. राष्ट्रपती पदासाठी सतरा जुलैला निवडणूक होणार आहे. या निवडणुकीची मतमोजणी वीस जुलैला होईल. मात्र ही निवडणूक बिनविरोध व्हावी यासाठी भाजपा प्रयत्न करत आहे. राष्ट्रपती पदाच्या उमेदवाराबाबत सर्व पक्षांमध्ये सहमती निर्माण करण्यासाठी लोकशाहीची भावना लक्षात घेऊन चर्चा करणार असल्याचं भाजपानं म्हटलं आहे. या मुद्द्यावर सर्व पक्षांशी विचारविनिमय करण्यासाठी तीन सदस्यांची समिती स्थापन करण्याची घोषणा भाजपानं केली होती. भाजपा अध्यक्ष अमित शहा यांनी या समितीचे सदस्य अरुण जेटली आणि व्यंकय्या नायडू यांची काल नवी दिल्लीत भेट घेतली. दुसरीकडे विरोधी पक्ष यासंदर्भात बैठक घेऊन आपली रणनीती आज निश्चित करणार आहेत. राष्ट्रपती प्रणव मुखर्जी यांचा कार्यकाळ चौदा चोवीस जुलैला संपत आहे. जम्मू काश्मीरमध्ये दहशतवाद्यांनी विविध ठिकाणी केलेल्या हल्ल्यात सुरक्षा दलाचे तेरा जवान जखमी झाले. पुलवामा जिल्ह्यात त्राल भागात असलेल्या सीआरपीएफच्या तळावर दहशतवाद्यांनी ग्रेनेड फेकले. या हल्ल्यात सीआरपीएफचे दहा जवान जखमी झाले. तर अनंतनाग जिल्ह्यात एका निवृत्त न्यायाधीशाच्या निवासस्थानाबाहेर तैनात असलेल्या सुरक्षा दलाच्या जवानांवर दहशतवाद्यांनी गोळीबार केला. या हल्ल्यात दोन जवान जखमी झाले. यावेळी या जवानांकडे असलेल्या चार रायफली या दहशतवाद्यांनी पळवल्या. पुलवामा जिल्ह्यात पडगामपोरा या ठिकाणी असलेल्या सीआरपीएफच्या तळावर तिसरा हल्ला झाला. मात्र या ठिकाणी फेकलेला ग्रेनेड हवेतच फुटल्यानं कोणीही जखमी झालं नाही. पुलवामा पोलीस ठाण्यावरही ग्रेनेड फेकण्यात आला. यात एक पोलीस किरकोळ जखमी झाला.
देशभरातल्या बँकांमध्ये मोठ्या प्रमाणावर थकबाकी असलेल्या खात्यांवर कारवाई करण्यासाठी रिझर्व्ह बँकेनं पावलं उचलली आहेत. प्रत्येकी पाच हजार कोटी रुपयांहून अधिक थकबाकी असलेल्या बारा खात्यांची माहिती रिझर्व्ह बँकेनं विविध बँकांमधून मागवली आहे. या खात्यांवर दिवाळखोरी कायद्याअंतर्गत कारवाई करण्याचे निर्देश बँकेकडून जारी होण्याची शक्यता आहे. या बारा खात्यांच्या थकबाकीचं प्रमाण देशातल्या एकूण थकीत कर्जाच्या पंचवीस टक्के आहे. सध्या देशभरातल्या बँकांवर आठ लाख कोटी रुपयांच्या थकीत कर्जाचा बोजा असून त्यामध्ये सार्वजनिक क्षेत्रातल्या बँकांच्या सहा लाख कोटी रुपये कर्जाचा समावेश आहे. लंडनमध्ये एका सत्तावीस मजली निवासी इमारतीला भीषण आग लागली असून ही आग आटोक्यात आणण्यासाठी अग्निशमन दलाचे चाळीस बंब घटनास्थळी तैनात करण्यात आले आहेत. अग्निशमन दलाचे दोनशे जवान आगीवर नियंत्रण मिळवण्यासाठी शर्थीचे प्रयत्न करत आहेत. या इमारतीमध्ये अनेक नागरिक अडकले असल्याचं प्रत्यक्षदर्शींचं म्हणणं आहे. या नागरिकांना सुरक्षित बाहेर काढण्यासाठी विविध उपायांचा अवलंब केला जात आहे. मात्र जास्त उंचीवर असलेल्या मजल्यांपर्यंत पोहोचण्यामध्ये अग्निशमन दलाच्या जवानांना अडचणी येत आहेत. मुंबईसह राज्यातल्या अनेक जिल्ह्यातल्या शासकीय जमिनीवरच्या जिमखान्यांच्या संपुष्टात आलेल्या भाडेपट्ट्यांच्या नूतनीकरणाचं धोरण ठरवायला राज्य मंत्रिमंडळानं मान्यता दिली आहे. सुधारित धोरणानुसार जिमखान्यांना देण्यात आलेल्या जमिनीच्या क्षेत्राच्या आधारावर त्यांचं वर्गीकरण करण्यात आलं असून त्यानुसार भाड्याची आकारणी करण्यात येणार आहे. तसंच नागपूर मेट्रो रेल्वे प्रकल्पाच्या सामंजस्य कराराला आणि पुणे मेट्रो रेल्वेच्या पहिल्या टप्प्याच्या प्रकल्पाच्या अंमलबजावणीच्या सामंजस्य कराराला मान्यता देण्यात आली. काल मुंबईत झालेल्या राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत विविध निर्णय घेण्यात आले. प्रादेशिक योजनांमधले निवासी, वाणिज्यिक, औद्योगिक किंवा अन्य बिगर शेती वापरासाठी असलेले अनियमित व्यवहार नियमित करण्यासाठी कायद्यात सुधारणा करण्याचा निर्णय घेण्यात आला. शेतकरी कर्जमाफीचे निकष ठरल्यानंतरच निधीसह संपूर्ण चित्र स्पष्ट होईल असं वित्त आणि नियोजन मंत्री सुधीर मुनगंटीवार यांनी काल मुंबईत प्रसारमाध्यमांशी बोलताना सांगितलं. कर्जमाफीचे पात्रता निकष ठरवण्यासाठी शेतकरी नेते आणि शासकीय अधिकाऱ्यांची मिळून एक समिती स्थापन करण्यात येईल असंही त्यांनी सांगितलं. उपजीविकेसाठी पूर्णपणे शेतीवरच अवलंबून असणाऱ्या शेतकऱ्यांनाच कर्जमाफी देऊन सधन शेतकऱ्यांना त्यातून वगळायचं का याबद्दलचा निर्णय ती समितीच घेईल असंही मुनगंटीवार यांनी स्पष्ट केलं. सध्या राज्य सरकारची आर्थिक स्थिती समाधानकारक असून विविध खात्यांचा न वापरलेला निधीही कर्जमाफी पॅकेजसाठी वगळून घेता येईल असंही ते म्हणाले. वस्तू आणि सेवा कर कायदा अंमलात आल्यावर राज्याचं उत्पन्न चौदा हजार कोटी रुपयांनी वाढण्याची शक्यता असल्याचंही त्यांनी सांगितलं.
शेतकऱ्यांना कर्जमाफी देण्याच्या निर्णयाची प्रत्यक्ष अंमलबजावणी तातडीनं न झाल्यास सव्वीस जुलैला तीव्र आंदोलन करण्याचा इशारा सत्यशोधक ग्रामीण कष्टकरी सभेचे अध्यक्ष किशोर ढमाले यांनी दिला आहे. शेतकरी सुकाणू समितीच्या वतीनं काल धुळ्यात झालेल्या पत्रपरिषदेत ते बोलत होते. शिष्टमंडळानं राज्य सरकारकडे एकोणचाळीस मागण्यांचं निवेदन दिलं आहे. त्यातल्या काही मागण्यांवर अजून निर्णय झालेला नाही, तो लवकर मिळावा अशी अपेक्षा असल्याचं ते म्हणाले. राज्य सरकारनं शेतकऱ्यांसाठी जाहीर केलेल्या कर्जमाफीची अंमलबजावणी पुढल्या महिन्यापर्यंत झाली नाही तर मोठं पाऊल उचलण्यात येईल असा इशारा सरकारमध्ये घटक पक्ष असलेल्या शिवसेनेनं दिला आहे. आमची मागणी स्पष्ट आहे आणि शेतकऱ्यांचं कर्ज पूर्णपणे माफ झालं पाहिजे असं शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी मुंबईत सांगितलं. राज्यात विविध ठिकाणी शेतकऱ्यांची भेट घेतल्यानंतर मुंबईत आल्यावर ते वार्ताहरांशी बोलत होते. कर्जमाफीची घोषणा झाली आहे आणि आम्ही तिच्या अंमलबजावणीची वाट पाहत आहोत असं ते म्हणाले. त्यासाठी सरकारला जुलै महिन्यापर्यंत मुदत देत असल्याचं उद्धव यांनी सांगितलं. आज जागतिक रक्तदाता दिन. ऑस्ट्रेलियाच्या डॉक्टर कार्ल लँडस्टेनर यांनी चौदा जून म्हणजेच आजच्या दिवशी मानवी रक्तगटाचा शोध लावला, म्हणून हा दिवस साजरा केला जातो. जास्तीत जास्त लोकांनी रक्तदान करून रक्तपेढ्यांमध्ये मुबलक रक्तसाठा उपलब्ध व्हावा याविषयी जनजागृती करणं हाही यामागचा उद्देश आहे. रक्तदान करा, आत्ताच करा आणि सातत्यानं करा हे यंदाचं घोषवाक्य आहे. देशासह राज्यातही जागतिक रक्तदाता दिनानिमित्त कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं आहे. सोलापूरच्या शासकीय रुग्णालयात आज रक्तदान शिबिर आणि व्याख्यानांचं आयोजन करण्यात आलं आहे. तसंच बी ब्लॉक पोस्टर प्रदर्शनही भरवण्यात आलं आहे. एकदा रक्तदान केल्यास त्याचा फायदा चार रुग्णांना होतो, म्हणून सर्वांनी रक्तदान करावं असं आवाहन अधिष्ठाता डॉक्टर सुनील घाटे यांनी यावेळी केलं. रक्तदान करणाऱ्या रक्तदात्यांचा यावेळी सत्कार करण्यात आला. शेती तंत्रज्ञानाच्या प्रसारातून शेतीची प्रगती घडवून आणण्यात मुंबई दूरदर्शन केंद्र आणि आकाशवाणीचं महत्त्वाचं योगदान आहे. कृषी विद्यापीठांनी घेतलेल्या प्रात्यक्षिकांना प्रसारमाध्यमांद्वारे मोठ्या प्रमाणावर प्रसिद्धी मिळाली तर क्रांती घडू शकते असं मत विस्तार शिक्षण विभागाचे संचालक डॉक्टर किरण कोकाटे यांनी व्यक्त केलं आहे. कृषी विस्तारासाठी प्रसारमाध्यमांचं सहाय्य या केंद्रीय कृषी मंत्रालयाच्या योजनेअंतर्गत मुंबई दूरदर्शनच्या सह्याद्री वाहिनीवरून प्रसारित होणाऱ्या कृषी दर्शन तसंच आमची माती आमची माणसं कार्यक्रमांच्या मुंबई आणि पुणे दूरदर्शनच्या कृषी कार्यक्रम सल्लागार समितीची बैठक राहुरीच्या महात्मा फुले कृषी विद्यापीठात झाली. त्यावेळी मार्गदर्शन करताना कोकाटे बोलत होते. मनोरंजनातून शिक्षण हे ध्येय ठेवून कार्यक्रम केला तर तो लोकांच्या स्मरणात राहतो, म्हणूनच दृश्य चित्रणाच्या या माध्यमातून कृषी विकास कार्यक्रम शेतकरी आणि विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचवण्याचा दूरदर्शनचा प्रयत्न असतो असं मुंबई दूरदर्शनचे उपमहासंचालक शिवाजी फुलसुंदर यांनी यावेळी सांगितलं.
बांगलादेशमध्ये मुसळधार पावसामुळे ठिकठिकाणी दरडी कोसळल्यानं एकशे तीसहून अधिक जणांचा मृत्यू झाला आहे. यात काही सैनिकांचाही समावेश आहे. दक्षिण पूर्व क्षेत्रातल्या पर्वतीय भागात मृत्युमुखी पडलेल्यांची संख्या जास्त आहे. तसंच रंगमाती जिल्ह्यातही शंभरहून अधिक जणांचा बळी गेला आहे. मृतांचा आकडा वाढण्याची शक्यता असून मदत आणि बचाव कार्य सुरू आहे. दरम्यान पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी ट्विटरद्वारे मृत पावलेल्यांबद्दल दुःख व्यक्त करत बांगलादेशला सर्वतोपरी मदत करू असंही ट्विट केलं आहे. क्रिकेट. आयसीसी चॅम्पियन्स करंडक क्रिकेट स्पर्धेच्या अंतिम फेरीत धडक मारण्यासाठी आज इंग्लंड आणि पाकिस्तान यांच्यात लढत होत आहे. उपांत्य फेरीच्या या पहिल्या सामन्यात इंग्लंडचं पारडं जड वाटत आहे. आतापर्यंत या स्पर्धेत इंग्लंड अपराजित आहे, तर दुसरीकडे पहिल्याच सामन्यात भारताकडून सपाटून मार खाल्ल्यानंतर पाकिस्ताननं आपली कामगिरी उंचावली. मात्र त्यांच्या कामगिरीत सातत्य नसल्यानं या फेरीत इंग्लंडच्या कडव्या आव्हानांचा सामना पाकिस्तानला करावा लागणार आहे. बंगळुरू इथं सुरू असलेल्या आशियाई फुटबॉल स्पर्धेतल्या पात्रता फेरीत भारताचा कर्णधार सुनील छेत्रीनं शानदार गोल करत किर्गिस्तानवर एक शून्य अशी मात करत विजय मिळवला. सामन्याच्या पूर्वार्धात कोणताच संघ गोल करू शकला नाही. मात्र दुसऱ्या सत्रात छेत्रीनं एकोणसत्तराव्या मिनिटावर महत्त्वपूर्ण गोल नोंदवत भारताला विजय मिळवून दिला. या विजयामुळे भारतानं साखळी गटात आघाडी घेतली आहे. तसंच पात्रता स्पर्धेतल्या या दुसऱ्या विजयासह भारतानं अ गटात सहा गुणांसह गुणतालिकेत अव्वल स्थान पटकावलं आहे. हवामान वृत्त. ईशान्य भारताला मुसळधार पावसानं झोडपलं आहे. मिझोराममध्ये आलेल्या पुरात आठ जणांचा मृत्यू झाला असून काही जण बेपत्ता आहेत. पुरामुळे एकशे पन्नास घरं पाण्याखाली गेली आहेत, तर मिझोरामला आसामशी जोडणारा राष्ट्रीय राजमार्ग बंद पडला आहे. राज्यात काल अमरावती जिल्ह्यात मुसळधार पाऊस झाला, तर अकोल्यातही रात्री पावसानं दमदार हजेरी लावली. येत्या चोवीस तासात कोकण, मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यात तुरळक ठिकाणी मुसळधार पाऊस पडण्याचा अंदाज हवामान विभागानं दिला आहे. ठळक बातम्या पुन्हा एकदा. राष्ट्रपतीपदाच्या निवडणुकीसाठीची अधिसूचना जारी. उमेदवाराबाबत भाजपाचे सर्वसहमतीचे प्रयत्न. रणनीतीसाठी विरोधी पक्षांची आज बैठक. जम्मू काश्मीरमधल्या दहशतवादी हल्ल्यांच्या मालिकेत तेरा जवान जखमी. लंडनमध्ये बहुमजली निवासी इमारतीला भीषण आग, अनेक नागरिक अडकले असल्याची भीती. शेतकरी कर्जमाफीचे निकष ठरल्यानंतरच एकूण चित्र स्पष्ट होईल, वित्तमंत्री सुधीर मुनगंटीवार. जुलैपर्यंत कर्जमाफीची अंमलबजावणी न केल्यास मोठं पाऊल उचलण्याचा सरकारमध्ये घटक पक्ष असलेल्या शिवसेनेचा इशारा. आयसीसी चॅम्पियन्स करंडक क्रिकेट स्पर्धेत उपांत्य फेरीच्या पहिल्या सामन्यात पाकिस्तान आणि इंग्लंड आमनेसामने. आणि ईशान्य भारताला मुसळधार पावसानं झोडपलं. मिझोराममध्ये आलेल्या पुरात आठ जणांचा मृत्यू. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया दुपारी अडीच वाजता आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.